कवी नारायण जगी अवतरले माशाच्या ह्या पोटी.
Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन. Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन. Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन. Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन. Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन. Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन, Bola Alakhniranjan जय जय अलख निरंजन.
कोणतं काम करत असताना जो मनुष्य दिग्दर्शक आहे, जो मनुष्य गीतकार आहे, जो मनुष्य महाराज संपूर्ण पिक्चर तयार करतोय, सिनेमा तयार करतोय, तिथं बघा बोर्ड लागलेलं आहे अलख निरंजन. पण परमार्थातला येडा जगाचं कल्याण करण्याकरता पिक्चर काढतो आणि विषयाचा वेळा जगाचं वाटोळं करण्याकरता सैराट काढतो. तर प्रसार माध्यम तसं पाहिजे आणि पिक्चर काढणारी तसे पाहिजे. मग घनश्यामजी सांग तुम्हाला धन्यवाद, तुमचा अलख निरंजन पिक्चर निश्चित नाव कमवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी एलिझाबेथ त्यांनीच काढला होता. एलिझाबेथ एकादशीला मी विरोध केला बुवा. मी म्हटलं आमच्या एकादशीचं नाव एलिझाबेथ का ठेवलं? आमची हरिदिदी आहे, नाव का ठेवलं? जेव्हा मला समजून सांगितलं मुंबईमध्ये, शास्त्रीजी आपला एक वारकरी आहे, तो वारकरी संप्रदायावर पिक्चर काढतोय, एलिझाबेथच्या नावाने काय एकादशी असे ना, ती जर जगात जात असेल, ती जर महाराज संपूर्ण जगाच्या स्टेजवर एलिझाबेथ एकादशी म्हणून चमकत असेल तर असू द्या, शास्त्रीजी एकादशी तिथपर्यंत पोहोचली ना, त्यांचं अभिनंदन करा. लोकांना एकादशीच माहित नाही, द्वादशी माहित आहे.
एकादशी माहित नाही. घनश्यामजी खरोखर असा वेडा असला पाहिजे हो. असा वेडा असला पाहिजे. आणि खरोखर तुम्हाला सांगू का, कार्याकरता वेड झाल्याशिवाय कार्य पूर्ण होत.